का सकाळी एक गंमत झाली म्हणून व्हिडिओ मी स्टार्ट केलाय. आता वाजल्यात अ, साडेसहा आणि त्रिशा उठली असेल सहाला. तर अ, उठली ना ती, तर उठल्यापासून अ, कुठे जायचंय त्रिशा आपल्याला? काकाकड. ती उठली आता वापस ना कशी करते, मम्मी काकाकडं चल ग, मम्मी चल ग. कुठं जायचंय त्रिशा? काकाकड. अ, तिला पण मराठी जमायला लागलंय. सारखं आम्ही व्हिडिओत मराठीच बोलतोय ना, आणि मग त्यामुळं कसं बाबा आपल्याला एक अं, लेकरांना पण मराठी, शेवटी शाळेत त्यांची मराठीच आहे, मग त्यांना बाबा शिकावं म्हणून आम्ही बोलतोय थोडंफार. काजळ जास्त लावू नको, बस बस. <clears throat> अगं बस ग, तुला तसं ते लहान लेकराला कसं लावते तस लावू दे म्हणते. मग अ, त्रिशा आणि अ, मग ही काय बोलली पूजा, तिला कपडे घालत नव्हती ती, आंघोळ झाल्यानंतर अशी अ, रडत होती. ही काय बोलली, पुरक पुरक ये इकडं, आपल्याला अ, आजीकडं जायचंय. आजी म्हणजे नानी, नानी म्हणजे आमचे नानी याला म्हणतात, आईच्या आईला नानी. मग ती बोलली उरक उरक आपल्याला नानीकडं जायचंय, म्हणजे आजीकडं जायचंय. ती बोलती नको ग, काकाकडं जाऊ, नको ग, काकाकडं जायचंय. हा, इकडं आजीकडं जाऊ की, आजीकडं जाऊ का नानीकडं जाऊ? <laughs> याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, जे प्रेम देतंय त्याच्याकडं लेकरांची अं, जाण्याची त्यांना त्या जायला त्यांना आवडतंय. कोणत्या कलरची तर साडी घातली तू, कशी दिसायली त्या साडीत? हा, ह्यो कोणता मॉडेल उचलला तू आज? कुठली साडी काढून घातली तू तशी? तुझ्याकडे त्या पातळ साड्याची कमी आहे. काकाकडे नाही जायचं रोहन. रोहन आपण काकाकडे जाऊ, त्रिशाला न्यायचं नाही. हा चल जाऊ आपण दोघं. ह्यो ट्रेन मध्ये असा रडायला लागला आणि हा काय केला, एकदम पहिलं स्टेशनवर बरा होता आणि नेमकं स्टेशनवरती मग ट्रेनमध्ये बसला की मग रडायला लागला. मग दादांना असं वाटलं मीच त्याला मारलं की काय ट्रेनमध्ये. दादा म्हणतात तो असा का रडतोय, तो असा का रडतोय? म्हणलं तो काका काका करून रडतोय. त्यांना वाटलं की मीच मारलोय. तिथे एक माणूस उभा राहिलेला मग स्टेशनवर, म्हातारा, तो म्हणायला लागला हा पोरगा हरवला की काय? मग दादा बोलले की नाही हरवायला, त्याची मम्मी अं, त्याचे पप्पा आहेत मध्येच. अगं ती रडते तरी तिचे केस कसे वडायलीस तू? हा, रडू नको, मारलं मम्मीनं, अं, गप गप ये ये. तिला रडती म्हटलं ना जास्त करते ती.
आर्यन तू काळा कस काय आहे रे एवढा?
आता तू पावडर लगा.
सगळे पा सगळे पावडर लाग लावायले, मी लावले का अजून?
पावडरनं गोरे दिसतोय आम्ही. काय माहित तू आपली फॅमिलीच बसली एका कोपऱ्यातच. आयो पॉप पॉप. अयो काकाला दाखव, काकाला दाखव तुझी केस.
पप्पा यो पप्पा पप्पा
हे सगळे इकडे बघा रे, असं इकडं. त्रिशा इकडे बघ समोर. हा सगळे पूजा तू पण बघ अशीच बघ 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 बघ. अगं फोटो घ्यायचा ती, तिनं मस्त पोज दिलाय. हा हा मस्त आला फोटो माझ्या त्रिशाचा. कशी आहे माझी एंजल? तो काका बघतात, काकाला पप्पी दे, काकाला पप्पी दे की. हा फ्लाइंग किस दे, अशी अशी दे
मा
दे की. अगं काकाला पप्पी दे की, गोड गोड दे की. असं कर
अरे
कर की. तो काका आला बघ, तो तो काका, तो काका, तो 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 कुठं आहे ग काका? काका कुठं आहे त्रिशा?
मुंबई
नाही जायचं तिकडं, चाल नानी सड जाऊ, नानीकडं.
काका कल्याण
काकाकडं जायचं. काका जवळ असला असता तर तुला आठ दिवसात तरी नेऊन आणला असतं त्रिशा. आता नाही जाणार आपण कधी तिकडं. काका किती लांब आहे आपले, खूप लांब आहेत का नाही? खूप लांब, खूप लांब. काकान तुला काय खायला दिलं? आंबा, करवंद, जांभळ, खूप काय दिलं.
जामुन अजून जामुन
आ, चल ये इकडं बच. काका तो आत्या, आत्या, आत्या आली बघ, आत्या आली बघ, तो तो का आत्या.
दकाळे असं
ओ वैशाली रसाने आत्या. तिला तिथं तिनं दुसऱ्याकडं कोणाकडे जात नव्हती, नुसता काका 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 काका.
अजून एक नाही.
तो कुंकू सांडायला रोहन तिथं टिटवळ्याहून आम्ही कुंकू आणलेले आहे. कुंकूची डबी हिला लय आवडलंय ते, म्हणती खूप सॉफ्ट आहे. मी पण लावला आता एक गंध त्यातनं, थोडा इकडं सरकला वाटतंय डाव्या साईडला. विदाऊट आरशाचा असाच लावलेला मी टिळा.
बस पप्पा एक
जाऊ द्या,
वापरलं का?
पप्पा आई पप्पा एक नंबर.
वापरलं
एक नंबर.
मम्मीला मारू का? तुला मारू? मारू तुला?
मारतोस
पप्पी दे मग एक. भाऊला मारू?
लहानी बरं.
हेअरस्टाईल खूप मस्त आहे माझ्या त्रिशाचा. कसा लावायचा आहे तुला?
कुकू लगाडणी
काय सांडताय र?
कुकू लगाडे
डबी पूर्ण सांडून दिली पूजा. समोर उभा राहिली तू.
आय कुकू लगाडण्या इथं आहे तो कुकू कुकुला.
थांब थांब थांब.
बघ इकडं, तू साडी पहिले ती चेंज कर, नाही तर तुला मी कुठं सुद्धा तुझ्या सोबत येणार नाही. बघ कशी त्या साडीत तू एकदम म्हातारी दिसायला लागली.
लावा टोपण.
<laughs> आमचे एवढे तीन चार लेकरं, आमचं वय वाटतच नाही. माझं वाटतंय कारण मी शरीरानं जाडाजुडा आहे ना.
साडी दिसेल.
तुला आता अशी बोलली डबल तर कानच फोडून टाकेल एका चापटीत.
साडीची पप्पा
तब्येत सुधारली वाटतं तुझी.
काय बोलीची.
मराठीत बोल.
काय
काय सुधारली नाही का? चांगली गुबगुबीत दिसायली ना अशी नाही म्हणती. मीच वाळून चाललोय का?
हम्म.
काका
उद्या काका
I love you काका. काका काका काका. सकाळी ती उठल्यापासून काका काका करते.
उद्या त्याच्याच
लय मारेल तिला, लय मारेल. हात हात. I love you Trisha, I love you. हिनं तिथं आम्ही ताईकडे गेलेलो पिंपरोलीला, फॅनमध्येच बोट घातला अचानक. दाखव फॅनमध्ये बोट कुठं कापलाय तुझा, दाखव फॅन कुठं लागलं तुला. आयुष्य पोत एवढा बरं झालं तो मधला पत्ता याचा फायबरचा होता, धडक जोरात बसली बोटाला, पण कापलं नाही, नाहीतर बोटच कापला असता. कसं घातलं बोट तू दाखव, कु घाली तर का कसं घातला बोट ती आई आई गुई आर आर तिथं एकच गाणं लावाय म्हणायची, काका येंगळ लाव की. येंगळ म्हणजे वांगे, आमचं बंजारा सॉन्ग आहे, तर त्या सॉंगला सारखंच लावाय लावायची आणि डान्स करायची ती. आल्या हाय आल्या.
वन टू थ्री फोर म्हण. एक, एक, दोन, तीन,
तीन,
चार,
चार, पाच,
पाच, सहा,
छे,
सात,
सात,
आठ,
आठ,
नऊ,
नऊ,
दहा.
दहा,
एक,
एक,
एक.
एक.
दोन.
आमची चिमणी आम्हाला लय आवडते. पुसलं काय? ए, तू कशाला पप्पी घेतला रे?
देखा.